जालना येथील सरस्वती भुवन प्रशालामध्ये विद्यार्थी संसद निवडणूक 2024-25ची पूर्ण तयारी झालेली असून विद्यार्थी संसदेच्या एकूण 6 पदांसाठी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी 22 अर्ज दाखल केलेले आहेत. या पदांसाठी प्रचाराची सुरुवात सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थी मतदारांच्या समक्ष आज प्रशालेमध्ये केली. विद्यार्थी संसदेचे निवडणूक ही 12 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येणार असून या निवडणुकीमध्ये कोणते उमेदवार बाजी मारतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. निवडणूक ही EVMच्या माध्यमातून घेण्यात येणार असून EVM machine कशा प्रकारचे हाताळायचे याचे प्रशिक्षण तंत्रशिक्षक श्री योगेश आंबुरे यांनी सर्व विद्यार्थ्यांना दिले आहे.
त्यावेळेस तुम्हाला बूथ जे आहेत ते ठरवून दिले जातील. त्या बूथवरती तुम्हाला पोहोचायचंय.
सर्व विद्यार्थ्यांनी.
जसे मतदानाच्या वेळेस मतदार यादी असते, तशी तुमच्या वर्ग शिक्षकांकडनं प्राप्त केलेली हजेरीपटावरील एक यादी असेल, तीच तुमची मतदार यादी असेल. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही मतदानाला बूथमध्ये पोहोचले त्यावेळेस तिथे मतदान करताना शिक्षक असतील जे पोलिंग ऑफिसरचं काम करत असतील, शिक्षक ज्यावेळेस बॅलेट देतील त्यावेळेस त्यांच्या मोबाईलवरती तुम्हाला बॅलेट युनिट असेल राईट साईडला, उजव्या हाताला, आणि तिथं व्हाईट रंगाचं कागद जो आहे त्याच्यावरती त्या पदासाठीचे जेवढे उमेदवार आहेत उभे राहिलेले यांची नावं आणि चिन्ह असतील, आणि त्या नावाच्या आणि चिन्हाच्या समोर एक ब्ल्यू रंगाचं बटन असेल जे फक्त बॅलेट दिल्यानंतरच तुम्हाला तिथे ते दाबता येईल, प्रेस करता येईल किंवा तिथे मोबाईलवरती त्याला टच करता येईल. आणि ज्या वेळेस तुम्ही त्या ब्ल्यू रंगाच्या बटनला टच कराल, फक्त एकाच उमेदवाराला तुम्हाला तिथं एकदाच मत देता येईल. जोपर्यंत बीप वाजत नाही तोपर्यंत तुमचं मतदान जे आहे ते मतदान पेटीमध्ये बंद झालेलं नाही. थोडक्यात कंट्रोल युनिट असतं, सीयू असतं, त्या सीयू मध्ये तुमचं मतदान बंद झालेलं नाही. ज्यावेळेस बीप वाजेल त्यावेळेस दुसऱ्या उमेदवाराच्या मतदानासाठी तुम्हाला पुढे सरकायचंय, पुढे जायचंय. आता ही जी प्रक्रिया आहे ही लोकशाहीमध्ये जी काही निवडणूक होते त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये राबवली जाणारी प्रक्रिया जी प्रशालेमध्ये एक लोकशाही पद्धतीने जे मतदान घेत आहोत आपण त्यासाठी सुद्धा ती राबवली जाणार आहे.
याच्यामधनं एक मतदान प्रक्रिया जी आपल्याला 18 वर्षानंतर माहिती होते, ही याच प्रशालेमध्ये तुम्हाला माहिती होईल की एक्झॅक्टली मतदान प्रक्रिया कशी असते, कशा पद्धतीने असते. दुसरी गोष्ट, त्या दिवशी 12 तारखेला ज्यावेळेस मतदान प्रक्रिया आपली चालू होईल त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांना विनंती राहील की शिस्त ही त्या दिवशी पाळली गेली पाहिजे.
नाव अंकिता गोविंद कावळे. मी क्रीडा प्रतिनिधी या पदासाठी उभे राहिले आहे. मला या शाळेमध्ये क्रीडा प्रतिनिधीमध्ये खूप आपली ही शाळा समोर न्यायची आहे. मी क्रीडा प्रतिनिधी म्हणून उभा राहिल्यावर तुम्ही जर मला वोट केला आणि जर मी निवडून आले तर शाळेत जे आपल्याला क्रीडेविषयी साहित्य कमी आहे मी ते तुम्हाला मिळवून देईल आणि आपली शाळा क्रीडामध्ये कशी समोर जाईल याची पूर्ण खात्री घेऊन मी पूर्ण काम करेल क्रीडा प्रतिनिधी म्हणून. त्यामुळे तुम्ही प्लीज प्लीज मला वोट देऊन निवडून द्या. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मिताली नितीन भावसार. मी इयत्ता 8वी अ या वर्गात शिकते. मी सांस्कृतिक प्रतिनिधी या पदासाठी उभं राहिलेली आहे. तुमच्या ज्या इच्छा असेल त्या मी मुख्याध्यापकापर्यंत पोहोचवाल. तुमच्या सर्व इच्छा मी पूर्ण करायची प्रयत्न करेल आणि मला तुम्ही चांगल्या मतांनी निवडून द्या हीच माझी विनंती. धन्यवाद.
पुढचे.
माझे नाव समृद्धी संजय सोनवणे. मी इयत्ता 10वी अ या वर्गात शिकते. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणूक संसद होते, त्याचप्रमाणे आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी संसद निवडणूक आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मी सचिव पदासाठी अर्ज केलेला आहे. जर तुम्ही मला सचिव पदासाठी भरभरून मतांनी निवडून दिले तर तुमच्या सर्व अडचणी दूर करण्याचा मी प्रयत्न करेल. भरपूर वर्गातील खेळाचे तास होत नाहीत, त्याबद्दल मी आवश्यक ती कारवाई करेल. विद्यार्थिनींच्याही सर्व अडचणी दूर करण्याचा मी प्रयत्न करेल. सर्व अडचणी दूर करण्याचा मी प्रयत्न करेल. त्यासाठी तुमच्याकडून एकच अपेक्षा करते की भरभरून मतांनी मला विजयी घोषित करून द्या.
नमस्कार, माझे नाव दिव्या गणेश मानकामे. मी इयत्ता 8वी अ या वर्गात शिकते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणी. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मी दिव्या मानगापे सांस्कृतिक प्रतिनिधी या पदासाठी उभी आहे. तरी आपण सर्वांनी बहुमतांनी माझा विजय करावा ही माझी नम्र विनंती. आणि मी निवडून आल्यानंतर सांस्कृतिक प्रतिनिधी म्हणून आपल्या जे थोर नेते, त्यांची जयंती, पुण्यतिथी तसेच स्नेहसंमेलनात सर्वांना भाग घेण्यासाठी प्रवृत्त करेन व सर्व विद्यार्थ्यांना भाषणे, सूत्रसंचलन इतर यांच्यामध्ये स्फूर्ती निर्माण करण्यासाठी मी त्यांना मार्गदर्शन व मदत करेन. तरी आपण सर्वांनी आपल्या बहुमतांनी माझा विजय करून द्यावा एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.